बाप्पाकडे हीच मागणी करेन, सर्वांना सुखी ठेव, चांगलं वातावरण ठेव आणि राजकीय जे आता घडामोडी झालेल्या आहेत त्या सगळ्या बिघडलेल्या आहेत, त्या परत दुरुस्त होऊन देत आणि चांगला बाप्पाकडे आशीर्वाद मागते सगळ्यांसाठी.
माझ्याकडे नेहमीप्रमाणे म्हणजे दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती उत्सव साजरा करतो आणि मूर्ती माझ्याकडे दरवर्षी म्हणजे एक प्रकारे आम्ही म्हणजे वेगळ्या प्रकारची शाडूच्या मातीची मूर्ती घडवतो आणि मूर्तिकार आमचे विशाल कुंभार म्हणून भिवंडीचे आहेत. अतिशय उत्कृष्ट मूर्त्या तयार करतात ते. आणि माझं म्हणणं आहे की लोकांनी पण इको फ्रेंडली गणपती साजरे करावेत, आणावे घरी आणि पर्यावरणाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी, एवढीच माझी लोकांकडनं अपेक्षा.
मग डोंबिवली डोंबिवलीकरांसाठी त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जनतेसाठी तुम्ही गणपती बाप्पाकडे काय प्रार्थना कराल?
हल्लीचं जे मा महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे दूषित झालेलं, ते चांगलं वातावरण व्हावं हीच प्रार्थना मी गणपती बाप्पाकडे मागतो आहे.